नमस्कार मित्रांनो, तुम्हाला चौदा जानेवारी रोजीचा अनवर शेठ यांचा चोपडा बैल बाजारातील लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय.
थाप आहे.
लई मजेदार सौदा झालेला आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बासष्टला नाही बरं बोला बरं.
नाही. ते नको का चालत ना अठ्ठेचाळीसचे? हो.
चालले तर सत्तरला घेणार का? बोला. चालले तर घेणार का सत्तरला?
ते ते नको का चालत ना अठ्ठेचाळीसचे?
अरे नको चा
नाही चालले चालतील.
सांगायचे पंच्याऐंशी आहे.
पंचेचाळीस हजार.
बर पंचेचाळीस हजाराला मागताय त्यांना
पंचेचाळीसला मागू राहिले बरं.
पंचेचाळीस हजार रुपये.
त्यांना मी एक हा एकाहत्तर हजार सांगितले. बरं एकोणसत्तर हजार दादा.
शेहेचाळीस हजार.
असं दोन कमी सत्तरले.
हम्म. इथला फरक नाही.
अरे कस काय भेटी हो, कस काय भेटतील एवढा म्हणजे असं ठेपावर बोला ना काहीतरी.
अरे नेमकं सांग ना मग. हो हो पद्धतशीर सांग. सत्तेचाळीस हजार.
पासष्ट हजार.
गैरा फरक आहे.
फरक काढील होता आपण. चार ना फरक शे का दोन ना फरक काढील होत. हा अरे मोकळं काम शे.
अठ्ठेचाळीस हजार.
माले देखी सण नका मागा, माल देखी सण मागा. माल जरा मंडळी थोडं मागे सारखा मंडळी.
अरे पत अरे पत अरे पतलं पहिले. बारीक
हे ना बारीक शे.
हा बदलावा लागेल बरं ते.
दोन मिनिटं पाहू दे त्यांचं काय आहे तर त्यांचं नशीब राहिलं.
अरे आहे फायनल फायनल हा खरी.
तुम्हीच बोला. अरे मी काय म्हणतो, तुम्ही फक्त व्यवस्थित बोला, ठेप्यावर व्यवहारच करणार मी.
बोला बद्रीनारायण.
बोला बरं.
बोला.
बरं पासष्ट हजार.
हा इथे या ना बाजारात.
अठ्ठेचाळीस.
हा.
डबल झालं ते.
गैराच फरक आहे.
नोट नका घेऊ.
मग बस मग बोल दे.
असं त्रेसष्ट हजार.
हो. नाही. अठ्ठेचाळीस.
फायनल कितीला घेता?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस पन्नास लावाई मागू नका बाबा.
घेऊन टाका हो.
आज जुपणी नाही भेटत, जुपणी नाही भेटत जुपणी.
मागू दे मागू दे, कमी मागणार घेतो हे बघा.
लहान लहान बारीक बारीक वाजरे गोर आले आता.
मी काय म्हणतो दादा, फक्त ठेप्यावर बोला, जाऊ द्या, द्यायची जेव्हा असेल तुम्हाला.
अरे तुला पटले तर ते भाऊ. नाही गलत गलत मागतो थोडी आहे.
मी बोललो गलत मागतोय तुम्ही.
नाही ना.
तुम्ही गलत मागितले तुम्ही गलत बोलणार नाही.
मात्र गाणं गोड वखरलं चालतं ना.
इथं झुपून देतो, टेन्शन घेऊ नका.
आता अडीकुडी वखर आहे रे भाऊ.
अरे गाड्याला झुपून देतो इथं.
तो तर म्हणे वखरलं चालता म्हणे.
चालतील वकरला बी.
चालतील ना, चालतील ना बापरे, का बरं चालणार नाही?
मी काय म्हणतो, तुम्ही सा- दोन मिनिटं थोडं माग हो.
मात्र मारायला नको.
गरीब आहे कोण?
हा मारायला नको.
गरीब आहे.
हा. मारायची जबाबदारी अशी.
बरं किती रुपयाला घेता?
अठ्ठेचाळीस.
त्रेसष्टला?
नाही.
बासष्टला?
नाही.
नाही बरं बोला बरं.
ते नको का चालत ना अठ्ठेचाळीसचे? हो.
चालले तर सत्तरला घेणार का? बोला. चालले तर घेणार का सत्तरला?
ते ते नको का चालत ना अठ्ठेचाळीसचे?
अरे नको चा मी काय म्हणतो, अरे तुम्ही म्हणता तुम्ही त्याच्यातले डॉक्टर आहे, मग का बरं समजत नाही हे चालणार का नाही चालणार?
नाही चालले चालतील. नाही चालले चालतील. नाही हो का नाही
हा मी काय म्हणतो, दोन मिनिट ऐकून घ्या.
नाही हो.
किती बी बोललो थोडं शिजवलं तुम्ही, तुम्ही सौदा करा. आजाच्या कार्यासाठी लगन मोडून जाशाल मी आहे ना इथं नाही तर कोणी विकणार आहे. थोड्यासाठी मोडू नका मी देणारा माणूस आहे. तुम्ही जितके जवळ आले ना तितके जवळ मी येतो.
अठ्ठेचाळीस.
हा हा.
अठ्ठेचाळीस वा
अठ्ठेचाळीस हा शब्द तुमचा सात वेळेस झाला.
मग बरोबर आहे ना?
हा.
नाही नाही असं नाही ना.
अठ्ठेचाळीस हजाराला मागताय दादा.
बस अठ्ठेचाळीस
हा. त्यांना मी फायनल त्रेसष्ट सांगितलं पण त्रेसष्ट आपल्याला कोणी देत नाही. फक्त त्यांनी ठेप्यावर बोलावे.
बस अठ्ठेचाळीस.
कुठले आपण?
किनगाव.
किनगाव.
किनगावचे.
किनगावचे का?
किनगावचे काय नाव तुमचं?
बाळू पाटील.
बावडू पाटील यांनी अठ्ठेचाळीस हजार लावले किनगावचे. मागितल्याबद्दल धन्यवाद केले. द्यायला तयार आहे.
तुमची इच्छा.
नाही इच्छा पूर्ण आहे द्यायची.
बस मग पैसे नगदी घ्या एक रुपये उधार नाही.
इच्छा पूर्ण आहे.
पाच रुपये उधार राहायची नाही
नाही.
इथं नगदी करता येतो आम्ही.
<laughs>
नगदीच लागते इथं. उधारचे व्यवहार बंद केला आपण.
ठीक आहे दोन मिनिटं शांतता ठेवा. शांततेत कार्यक्रम पार पाडणार आहे आपला.
हो हो नाही चालले ना नाही चालले तरी बी चालतील.
दादा.
मग त्या सांगितलं शेटनी चालले सत्तर घेशाल का?
मंडळी मंडळी सारखा बरं जरा थोडं पुढे घ्या बाजूला. पुढे घे
घ्या पुढे घ्या.
सारखा बरं मंडळी भाऊ आता बाबाचं काय म्हणणे बाबू पाटील बरं पाटील साहेब मी काय म्हणतो दोन मिनिटं ऐकून घ्या.
बस बस.
मंडळी थोडं मागे सारखा मागे सारखा बरं पाटील साहेब मी काय म्हणतो दोन मिनिटं ऐकून घ्या.
बैल दिसू द्या बैल दिसू द्या बैल दिसू द्या. वासर दिसू द्या.
आपला व्यवहार एकदम जुळत आलेला आहे आणि जवळ आलेला आहे. तुम्हाला बैल द्यायचे. तुम्ही फक्त असं बोला का शेठ व्यवहार झाला पाहिजे.
अठ्ठेचाळीस हजार.
मला एक चट कोणी देत नाही.
अठ्ठेचाळीस.
घ्या.
पंचेचाळीस जुवान काय पंचेचाळीसचे मागाल तुम्ही ना तुमच्या पैसे तीन हजार जास्ती मागले. तुमच्या पट पटत असले तर ते आणि राहू दे. काय बळजबरी थोडी.
एवढं एवढं तू एवढं तीन हजार वाढले तुम्ही तीन हजार एका नगाला भाडं लागतं आम्हाला कर्नाटकहून आणायला. एका नगाला भाडं आहे तेवढं तीन हजार रुपये.
अण्णा पाटील मी काय म्हणतो?
कुठून आणलं तू ना असू दे ना.
कर्नाटकहून. हा.
बरं मी काय म्हणतो पाटील ते जाऊ द्या बाकीचा विषय. आपला व्यवहार एकदम जवळ आहे.
चला
मी तुम्हाला समजूता घालतो काल बी असंच झालं.
मोकळ्या मनाने घ्या घ्या असं मोकळ्या मनाने घ्या.
चला
एका जणाला मी सव्वा लाखाला बैल देत होतो. नाही म्हणे एकवीसलाच घेणार. आणि थोडा गेला मी एकतीसला इकडे. दोन मिनिटं ऐकून घ्या.
हा बोला बोला.
सर्व तुमचं हे शिजवलेलं तुम्ही घ्या. फक्त सर्वांना कळतं व्यवहार होणार आहे असं. बरोबर? तुम्ही फक्त ठेप्याने बोला गोरे देऊन टाकले मी पैशाला प- पैशाला जीव लावू नका.
अठ्ठेचाळीस सांगले मी
पैसे जाऊ नका.
पैसे घ्या ना नाही
नाही पैसे जाऊ नका. नाही पैसे सर्वांना आहे. फक्त फक्त मी काय म्हणतो तुमची माणुसकी आणि माझी माणुसकी का हो?
नाही
मंडळी थो- थोडं सारखा वरा देखू द्या फक्त द्यायचे वरा देखू द्या.
मागे सारखा मागे सारखा.
हा,
सर का थोडे आवे लागू द्या बरं का थोडं.
गोरे पुढे गे रे गोरे पुढे गे. घे गोरे पुढे आवाज दे.
नाही नाही डायरेक्ट
माझं असं म्हणणं आहे. बरं मी काय म्हणतो मी तुम्हाला साठ सांगितले मला साठ कोणी मंडळी थोडं मागवा ना तुम्ही.
बैल दिसू द्या फक्त बैल दिसू द्या बाबांना.
मला साठ कोणी देत नाही. तुम्हाला पन्नासला मिळत नाही. बरं दादा पंचावन्न हजारला गोरे ठेवता का? देणारा माणूस आहे मी. हा देणारा माणूस आहे.
एकोणपन्नास.
देणारा माणूस आहे.
एकोणपन्नास.
बापरे.
मी किती सहा हजार उतरलो.
एकोणपन्नास.
लय गुडघ्यान चालू राहिले
बावडू
एकोणपन्नास.
दादा एकोणपन्नास हजाराला मागे त्यांना पंचावन्न हजार सांगितले बावडू पाटील आहे.
बरोबर.
अं, कोणतं गाव?
किनगाव किनगाव
बाळू पाटील आहे ते.
किनगावचे ते म्हणतात रोख पेमेंट घेऊन टाका.
किनगाव किनगाव.
रोज पैसे.
हा रोख पैसे. पण मी काय म्हणतो रोख पेमेंट आहे. आपल्याला बी व्यवहार करायचा. बरं पाटील साहेब ते जाऊ द्या बाकीचं. चोपन्नला ठेवता का?
एकोणपन्नास.
चोपन्न हजार एक वार.
एकोणपन्नास एकोणपन्नास.
मी काय म्हणतो चोपन्न हजार एक वार.
एकोणपन्नास.
त्यांचा एकोणपन्नासचाच वार चालू आहे.
नाही हो, नाही हो. नाही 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 पन्नासला पुढे नाही त्याच्यावाले.
अरे गिरेक आपल्याकडे ये रे.
अरे राहू द्या मग तोटा व्यवहार करता का?
नाही नाही पूर्ण नाही. अरे आम्ही ठेवदेव करणार आहे आम्ही आणून दुसऱ्या विकू
दोन मिनिटं ऐकून घ्या. दहा हजार नाही भेटले ना दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही
दोन मिनिटं ऐकून घ्या.
आम्ही हजार दोन हजार वाले हा नाही मी मी टोकन कमी
असं
थांबा, थांबा.
बरं दोन वर.
मी टोकन कमी देईन.
नाही. दोन मिनिट.
अरे आम्ही लाख लाख भाडा आहे.
नाही नाही दोन मिनिटं ऐकून घ्या.
ते मला टोकन बरे म्हणताय मी टोकन कमी देईन.
दोन मिनिटं ऐकून घ्या हे फाड्या बोलले.
नाही यांच्या लहान मला लागायचं नाही.
हा.
पैसे मी देतो ना तुम्हाला.
या तुम्ही पैशाला पाहताय मग मी तुम्हाला पाहतोय.
तुमची इच्छा नाही का देऊ नका हा मग जाऊ द्या मग.
कोण इच्छा पूर्ण आहे इच्छा पूर्ण आहे इच्छा पूर्ण आहे.
हा. अहो पा- हजार करता पहिला हजार का एक कोण अरे हे पन्नास म्हणताय पन्नास तुमने पचास तुमने बोल
हा पंचावन्न पंचावन्न नाही सांगत. त्या पन्नास म्हण राहणार. मग असं करा तुमले लेवाना नाही शेता मी सत्तर सांगास मग चाल द्या.
नाही चालतं नाही नाही
नाही आता कनी मुंड काढा तर मग पाच हजार जास्त द्यावं लागतील तुमले. आय- नाही फाड्या लांग नाही म्हणलो मी.
फाड्या लांग म्हणता मी एकोणपन्नास
फाड्या लांग हे भाऊ म्हणले. आणि मी काय बोललो तुम्हाला? काय बोललो? हा मारू का?
द्या अनवर शेठ पाड्याचे या जर बाळवा का द्या पाड्याचे मोडा घ्या द्या पाड्याचे.
बावडू दादा. अरे! एकावन्न हजार.
हो.
दादा फक्त पन्नास हजाराला दिलेले बावडू दादाला बावडू पाटीलला.
चला बाळू दादा.
पन्नास पन्नास किनगाव किनगाव
किनगाव बाळू दादा.
पाटील साहेब माझ्याजवळ कोणी बी आल्यावर गिऱ्हाईकाला वापस सोडत नाही लक्षात ठेवा. पैशाची किंमत नाही आपल्याला.
बरोबर.
धरा इथं. इथं धरा. दिलेले एकावन्न हजारची थाप आहे.
पन्नास. बरोबर.
बावडू पाटीलला दिलेले.
पन्नास पाटील पन्नास पन्नास.
पन्नास हजार
अरे मग पन्नास
पन्नास पन्नास पन्नास पन्नास पन्नास.
शरद मार मारता तुम्ही या शरद.
अरे घ्या तुमच्या हातात घ्या फुकट येते अ शेठ इकडे या.
पुढे.
फुकट आहे.